येत आहे तुम्हाला साडेचारशे रुपयामध्ये साईज नाही भेटत तुम्हाला.
हा पण खूप छान आहे, थ्री पीस सूट मस्त आहे. ह्याचा तुम्ही बघताच आहात, ह्याचा कपडा पण खूप छान आहे.
आता डेली यूजसाठी आहे.
Dress piece three piece suit या दादांकडे मिळतो.
हा जो
सो आता आपण एक एक ड्रेस बघायला घेऊया.
बघा, हा कॉटनमध्ये साडेचारशे मध्ये ओढणी पण आहेत, त्याचे पॅन्ट पण आहेत. साडेचारशे रुपये मधला आहे बघा,
हा साडेचारशे ला आहे आणि हे थ्री पीस सूट आहेत.
साडेचारशे, थ्री पीस सूट आहे.
ओके, सव्वा दोन मीटर ओढणी आहे,
सव्वा दोन मीटरचे ओढणी आहे, लेंथ पण बघा फुल आहे, लेंथ येणार,
लेंथ पण फुल आहे. असा वरती उचलून धरा, हा लेंथ फुल दिसेल. आणि फुल हाताचे आहेत ना,
फुल हाताचे आहे, थ्री फोर येणार ते.
थ्री फोर्थ हँड आहेत.
पॅन्ट आहे, हा ओढणी आहे, सव्वा दोन मीटरचे ओढणी आहे, दोन्ही आहे.
ओढणी आणि लेंगा दोन्ही आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये
त्याच्यामध्ये माझ्याकडे medium, L, X L, four X L, triple X L पण भेटतात माझ्याकडे आहे.
अच्छा
हा मोठी साईजमधला कलर पाहिजे सर्व मोठी साईजची कलर आहे,
अच्छा, जो मोठी साईज मध्ये पण तुमच्याकडे कलर येतात आणि ह्याच्यात पण कलर असतीलच ना?
मोठी साईजमध्ये पण आहे. हो, डेली माल आहे सर. याच्यामध्ये नवीन नवीन प्रिंट येतात.
अच्छा,
त्याच्यामध्ये बघा, हा मोठी साईज आहे, double X L, triple X L, four X L सर्व साईज भेटतात.
ओके. Four X L, triple X L सगळे साईज मिळणार.
सर्व साईज भेटतात.
ओके.
त्याच्यामध्ये आता रिओनमधला पाहिजे तो रिओनमधला पण आहे.
सो दादा, हे रिऑन आहे ना?
हो, रिओनमधलं आहे.
हा पण रिऑन आहे.
हो, रिओन आहे.
कॉटन आणि रिओन हे दोन्ही आहेत यांच्याकडे.
अच्छा, एक दाखवा ना रिऑन मधला. सो ह्याचं प्राइस काय असेल?
त्याच्यामध्ये सहाशे पण आहे, साडेसहाशे मध्ये पण आहे, दोन रेट आहेत.
म्हणजे सिक्स हंड्रेड पण आहे आणि फोर फिफ्टी मध्ये आहे आणि सिक्स हंड्रेड मध्ये आहे.
हो, फोर फिफ्टीमधले आहे, सिक्स हंड्रेडमध्ये. हे बघा, पॅन्ट आहे, ओढणी आहे, सव्वा दोन मीटरच्या.
ओढणी आहे, पॅन्ट आहे,
त्याचे लेंथ भरपूर भेटणार ते, त्याच्या पण जास्त लेंथ आहे. ते बघा,
लेंथ मोठी आहे,
पॅन्टचे लेंथ पण फुल आहे. ते बघा, लेंथमध्ये काहीच नाही होणार, फुल लेंथ आहे.
फुल लेंथ आहे. वाव. आणि दुपट्टा पण छान आहे ना, मोठा असेल ना दुपट्टा?
आहे सव्वा दोन मीटरचे ओढणी आहे.
सव्वा दोन मीटर ओढणी आहे.
हे बघा, ओढणी पण मोठं आहे,
वाव, खूप मोठा पन्ना आहे म्हणजे.
सर्व ओढणी मोठीच येणार ते, सव्वा दोन मीटरची ओढणी आहे.
अच्छा,
कुठला पण
आणि अजून कोणते व्हरायटीज आहेत? पिंक मध्ये कोणता आहे हा?
फोर फिफ्टीमध्ये तो भरपूर व्हेरायटी भेटणार तुम्हाला. फोर फिफ्टीमध्ये भरपूर आहेत, फोर एक्सेल, ट्रिपल एक्सेल सर्व भेटतात ते फोर फिफ्टीमध्ये.
अच्छा,
आमच्याकडे फोर फिफ्टीमध्ये भरपूर व्हेरायटी आहे.
ओके, मला एक पिंक वाला दाखवा ना.
त्याच्यामध्ये हे बघा,
थ्री पीस सूट एवढा मोठा.
मीडियम साईज आहे, लेंथ पूर्ण येणार ते.
हा पॅन्ट पण आहे त्याच्यावर.
ओढणी आहे, ओढणी पण आहे.
ओढणी पण आहे का? ओढणी जरा दाखवा.
सव्वा दोन मीटरची याची पण मोठी ओढणी आहे ना, मोठी आहे. सव्वा दोन मीटरची हे पण ओढणी आहे.
सव्वा दोन मीटरची मोठी ओढणी आहे. वाव, मस्त आहे. म्हणजे थ्री पीस सूट तुमच्याकडे हा कितीला आहे?
साडेचारशे.
फोर फिफ्टी मध्ये थ्री पीस सूट मिळणार. वाव, सही. म्हणजे आता आपण दुकानात घ्यायला गेलो तर ह्याच्याहून थोडं कॉस्टली असेल, पण इथे थ्री पीस सूट मध्ये फोर फिफ्टीला आहे.
छान आहेत ना आणि
सही आहेत. वाव, ह्याच्यात कलर पण बरेच आहेत. ग्रीन कलर पण सुपर्ब आहे, ब्ल्यू आहे आणि फोर फिफ्टी मध्ये आहे. फक्त फोर फिफ्टी मध्ये थ्री पीस सूट आहेत.
मस्त आहे ना आपण,
सही आहे, सुंदर आहेत एक एक.
सुंदर आहे. आणि निऑन मध्ये पण छान आहेत. हे बघ,
निऑन मध्ये पण बरेच कलर आहेत. वाव,
खूप सुंदर आहेत.
सही आहे,
साडेचार
छान आहेत. ग्रीन कलर आहे, येल्लो कलर आहे, बरेच कलर आहेत. वाव,
सुंदर आहे आणि कपडा आणि त्याची लेंथ पण छान आहे.
लेंथ खूप छान आहे.
पूर्ण ओढणी सगळं.
गाईस, तुम्ही बघताच आहात, फोर फोर फिफ्टी मध्ये हा थ्री पीस सूट आहे. थ्री पीस सूट तुम्ही दुसरीकडे कुठेही घ्यायला गेला तर ते थोडं कॉस्टली पडेल, पण इथे थ्री पीस सूट ते पण फोर फिफ्टी मध्ये आहे. बघा, ह्याची लेंथ पण प्रॉपर आहे. बाजूने हे मस्तपैकी नेट पण लावलेली आहे. ह्याची लेंथ पण सही आहे आणि कपडा पण चांगला आहे. रेग्युलर यूज करू शकता तुम्ही. त्याबरोबर ही ओढणी पण आहे. दुपट्टा पण तुम्ही बघू शकता, खूप मोठा आहे. ह्याचा पन्ना खूप मोठा आहे दुपट्ट्याचा. हे बघा, खूप मोठा आहे दुपट्टा आणि त्याबरोबर हा लेहंगा सुद्धा मिळणार आहे तुम्हाला. म्हणजे तुम्ही विचार करा, हे लेंथ वाईज पण प्रॉपर आहे आणि three piece suit four fifty मध्ये हे सगळं काही तुम्हाला मिळू शकतं. व्ही नेकचा हा आहे ड्रेस, हा पण फोर फिफ्टी मध्येच आहे. थ्री पीस सूट आहे आणि असे बरेचसे व्हरायटीज तुम्हाला इथे मिळू शकतात. कलर पण बरेच आहेत.
स्टेशन से उतरेंगे, शुद्धा के पास आएंगे, दांडे रोड आएगा, उससे आप वर्ल्ड ऑफ टाइटन इधर आइएगा, उसके नीचे ही लगते हैं.
हाँ, और सर, आपका टाइमिंग बता सकते हो? दुपारी दोन वाजल्यापासून ते अ, रात्री नऊ पर्यंतच.
Every day.
Every day open.